नमस्कार मित्रांनो, मी संतोष शिंगळे आणि तुम्ही पाहत आहात KrushiNews24. आज आपण दहावीच्या निकालाबद्दल अपडेट जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या वतीने एक जाहीर प्रकटन जारी करण्यात आलेलं आहे. विषय आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षा मार्च दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर करण्याबाबत हे निवेदन देण्यात आलेलं आहे. मंडळामार्फत मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विविध कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत वेबसाईटवर सोमवार दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात येत आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्यातर्फे सहा वेबसाईटची नावे किंवा संकेतस्थळाची पत्ते पुढीलप्रमाणे देण्यात आलेली आहेत. पहिला आहे maha result dot N I C dot in आणि दुसरा आहे S S C result dot M K C L dot O R G आणि तिसरा आहे S S C result dot Maha H S C board dot in आणि चौथा आहे result dot DigiLocker dot government dot in आणि पाचवा आहे result dot target publication dot O R G आणि सहावा आहे W W dot T V nine Marathi dot com. ही अशी एकूण सहा वेबसाईटची नावे महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्या वतीने देण्यात आलेली आहेत. तरी ही माहिती आपल्या इतर मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.